नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील लिंबोटी गावात शिक्षक या पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जी जी गायकवाड असं त्या मुख्याध्यापकाचं नाव आहे. नक्की काय घडलं आहे ते सविस्तर जाणून घेऊयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लिंबोटी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जी जी गायकवाड हे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. बुधवारी सकाळी मुख्याध्यापक शाळेत आले आणि त्यांनी विद्यार्थ्यांसमोरच दारू ढोसली. हा प्रकार पाहून विद्यार्थी शाळेबाहेर आले. एका ग्रामस्थाने विद्यार्थ्यांना याबद्दल विचारल्यानंतर हा प्रकार उघड झाला. गट शिक्षणाधिकाऱ्यांना या गोष्टीची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तीन शिक्षकांना चौकशीसाठी शाळेत पाठवले. त्यावेळी मुख्याध्यापक गायकवाड दारूच्या नशेत आढळले. त्यांना नीट बोलताही येत नव्हते. एका ग्रामस्थाने मोबाईलमध्ये गायकवाड यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. सायंकाळी गायकवाड आपल्या घरी माळाकोळी येथे परतले. घरातच त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं सकाळी उघडकीस झालं. बदनामी होईल या भीतीने त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती आहे. दरम्यान या प्रकरणी माळाकोळी पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.